नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आपली व्हिडिओ असणार आहे क्रिकेट संदर्भात. तर आम्ही आज क्रिकेट खेळण्यासाठी खोडाळा येथे चाललेलो आहे. तर बघूया आपला प्रवास कसा होतो. चला तर पाहूया.
सचिन, काय घेतो खाऊ?
हे बघा, असं प्रकारे खाऊ.
आम्ही कॅडबरी घेतलेले आता खाऊ, खूप खाऊ घेतलेले आम्ही.
आपल्याला पाण्याच्या बिसलेरी सुद्धा लागतील, बॉक्स.
130 ना तुम्ही दोन.
चला तर आता आम्ही खायला आणि पाणी बॉटल घेऊन चाललो फटाके घ्यायला.
चला मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहेत क्रिकेट खेळायला खोडाला येते. आज फायनलला गेलो, आम्ही एकदम आनंदात आहेत. तर आम्ही आत्ताच फटाके घ्यायला आलेलो आहेत. दाखवा आपले फटाके मित्र. हे बघा, फटाके घेतलेले आहेत. पूर्ण पहाटेच यायचं, सकाळी पहाटे 5 वाजता येणार, मस्त पूर्ण गावाला फटाक्यांच्या उठवणार. हीच एक हाऊस, मजा, एन्जॉय. चला आता पुढे आपण बघूया.
वेडी वाकडी वळणे आहेत. रस्ता एकदम रात्रीचा आहे आणि थरारक असणार आहे आमचा प्रवास.
तर बघूया पुढील प्रवास.
पुढील प्रवास कसा होतो.
वाकण बघणार तर तुम्ही खोडाला गावातले एकदम जबरदस्त.
चला
चला.
चला मयूर, काय बोलशील त्या दिवशीचा?
त्या दिवशी एकदम जल्लोष केला. थोडी दारू पिली होती बाकीची पोरं. पण आम्ही सध्या कसे पिंपलपाडीचे पोरं आहेत, जय बजरंगचे पोरं आहेत, सभ्य एकदम चांगली चांगली पोरं आहेत.
बाकीची मला वाटलं तू.
त्याच्यामुळे आम्ही आमचा संस्कार तिथे दाखवला, एकदम व्यवस्थित खेळ दाखवला, फायनल पर्यंत पोहोचले. आज एक एक नंबर ट्रॉफी मारण्याचा प्रयत्न पूर्णपणे करू आम्ही आज.
ओके, चला साडे.
रिक्षावाला सांडले.
नाही, कुछ नाही. चला, अजिंक्य, काय बोलशील?
चांगली बॅटिंग ना बॉलिंग करायची ना, सगळ्यांना चकित करून टाकायचे आज सुद्धा.
ओके, अविनाश तुपांगे, आपलं काय मत आहे?
पहिला बक्षीसच घेऊन यायचं आपल्याला आज.
100%.
आमच्यावर जय बजरंग बजरंग बलीची साथ आहे आमच्या
प्रयत्न राहतील आपले.
ओके.
पाठीशी. मोठे मोठे कार केले.
चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला घरी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता वीगाव खोडाला इथला रस्ता. हा रस्ता नाही तर हा पूर्ण नागिन डान्स आहे. जिथे तिथे वळण ना वळणच आहेत. माळशेज घाट सोडला, माळशेज घाट, तसंच आपला कसारा घाट, कसारा घाटानंतर विगाव, विगाव नंतर विगावचे हे नागिन वळण, जिथे तिथे वळण.
वैशिष्ट्य म्हणजे अशोका धबधबा.
अशोका धबधबा सगळ्यात प्रसिद्ध असा.
नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, आम्ही फायनली 70-80 किलोमीटर पार करून गावात पोहोचलेलो आहेत ट्रॉफी घेऊन.
चौथ्या ट्रॉफीने.
2 नंबरची ट्रॉफी आम्ही मारलेला आहे. बघू शकता मंडळी आमची.
हे बघा,
तरी आता आम्ही पहाटेचे 3 वाजलेले आहेत.
3 वाजता आपण
तर आम्ही फटाके लावणार आहेत.
फटाके लावायची तयारी चालू आहे.
पूर्ण लहान मुलांना, मोठ्या माणसांना पूर्ण जागे करणार आहेत.
जागा करायचंय.
गावात काहीतरी ट्रॉफी आली.
थोडक्यात आपलं पहिला बक्षीस.
कमान.
चला आपण फटाके फोडूया.
चला तर मित्रांनो, फटाके वगैरे तर फोडून झालेले आहेत. पण आमच्या एक टीमचं विशेष आहे की आम्ही पहिला बक्षीस मारू, दुसरा मारू किंवा लास्ट मारू, आम्ही गावात आल्यानंतर फटाके फोडतोच. एक एन्जॉय असतं, लहान पोरांना मजा वाटते, लोकांना मजा वाटते. काहीतरी पोरं करतात, चांगलं करतात, फिरतात, क्रिकेट खेळतात, एन्जॉय करतात, असं काहीतरी एक वेगळं वाटतं. तर आम्ही काहीतरी एक नवीन म्हणून आम्ही गावामध्ये आल्यानंतर काहीतरी एक एन्जॉय म्हणून करतो. तर चला आता मी व्हिडिओ संपवतो. Bye bye, take care, thank you.